आणि दिलेलं वचन पाळण्याची आमची परंपरा देखील कायम आहे. म्हणून येणाऱ्या 2 तारखेला, आता खरं तर उद्याच आहे, तर आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, 10 वाजेपर्यंत प्रचारच आहे आणि त्याच्यानंतर उद्या सकाळी मतदान आहे. डॉक्टरांनी सांगितलं, डॉक्टर असल्यामुळे सकाळी उठून स्वच्छ आंघोळ करा. तुमचं काय म्हणणं आहे, एरवी स्वच्छ आंघोळ करत नाहीत का? रोजच स्वच्छ आंघोळ करतात ते. त्यांचं म्हणणं आहे स्वच्छ मनाने या. स्वच्छ मनाने आल्यावर डोळे बंद करा बरं, आंघोळ करा, देवाला हात जोडा. देवात एक मूर्ती असेल ना महालक्ष्मीची, कशावर बसली आहे? कशावर बसली? आता महालक्ष्मीला कळायचं की कुठं बसायचं, बरोबर आहे? महालक्ष्मी कमळावर बसली आहे की नाही? मग कमळावर बसून लक्ष्मी आपल्या घरात येईल का नाही? मग आपण काय करायचंय? काय करायचंय? कोणतं बटन दाबायचं? कोणतं बटन दाबायचं? कोणतं बटन दाबायचं? झालं मग आता तुम्ही निवडून आले, निवडून आले ना, आता पुन्हा मला विसरू नका. त्यांनी मला एक मागणी केलेली आहे गोपीचंद पडळकरांनी. आता कसं गरिबी पाहिलेली आहे, गरिबांसाठी काम केलेलं आहे, मग त्यांनी मला पशुसंवर्धन मधले मागण्या केल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी मला इथल्या गंधर्व नदीच्या पुनर्जीवनाची सुद्धा मागणी केली. फार मोठं काम. आता देवेंद्रजी फडणवीस आमच्या बीडच्या
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.